नमस्कार मंडळी, इडली करताना तांदूळ कोणता घ्यावा, डाळीचं आणि तांदळाचं प्रमाण किती असावं, किती वेळ तांदूळ डाळ भिजवावी, कशा प्रकारे वाटावं, अशी भरपूर सारे प्रश्न महिलांना पडतात. तर आज आपण एक स्पेशल तांदूळ वापरून मऊ लुसलुशीत जाळीदार, ती देखील जराही सोड्याचा वापर न करता इडली तरी करणारच आहोत आणि त्यासोबत फक्त 10 मिनिटात होणारा उडपी स्टाईल कुकरमध्ये सांबर देखील पाहणार आहोत. त्यामुळे ही रेसिपी कुठेही स्किप न करता पूर्णपणे पहा. तर चला वेळ न घालवता झटपट आपण ह्या इडली सांबारच्या रेसिपीला सुरुवात करूयात. चला तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईकचं बटन क्लिक करा. तर सर्वात प्रथम एका भांड्यामध्ये घरातील कोणतीही एक वाटी निश्चित करून त्या वाटीने 3 वाटी इडली राईस घेतलेला आहे. आता हा इडली राईस कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये सहज उपलब्ध होतो. हलकासा जाड आणि बारीक असा तांदूळ असतो. आता रेशनचा तांदूळ फारसा जास्त जुना घेतला तरी इडली कडक होते आणि नवीन घेतला तर इडली हवी तशी अजिबात फुलत नाही. म्हणूनच कधीही इडली करताना हा इडली राईस वापरला ना तर इडली परफेक्ट अशीच होईल. आता ज्या वाटीने तांदूळ घेतला त्या वाटीने 1 वाटी उडदाची डाळ आणि तांदळामध्ये मी 1 चमचा मेथीदाणे घालून हे दोन्ही जिन्नस 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. मेथीदाणे घातल्यामुळे इडलीचं बॅटर फर्मेंट होण्यासाठी खूप छान मदत तरी होते आणि इडलीला टेस्ट देखील खूप सुंदर अशी येते. रेशनच्या तांदळाच्या तुलनेने ह्या इडली राईसपासून बनवलेल्या इडल्या कापसासारख्या पांढऱ्या शुभ्र आणि सोडा न वापरता देखील छान जाळीदार आणि फ्लफी होतात आणि महत्त्वाचं म्हणजे अजिबात इडली खाताना घास देखील लागत नाही. तांदूळ आणि डाळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये कडेपर्यंत पाणी घालून आता आपण 4 तास डाळ आणि तांदूळ छान भिजवून घेऊयात. हे दोन्ही जिन्नस भिजवताना 4 तासापेक्षा जास्त भिजवले तर डाळीला उग्र असा वास येतो. त्यामुळे मी सांगितल्याप्रमाणे फक्त 4 तास हे दोन्ही जिन्नस अशा प्रकारे मी भिजवून घेतलेले आहेत. आता डाळ आणि तांदूळ भिजवून तरी घेतलेले आहेत. आता ते कसे वाटावे, तर डाळ ही एकदम फाईन बारीक करावी आणि तांदूळ हा जो आपला 0 नंबरचा रवा असतो ना त्याप्रमाणे रवाळ वाटून घ्यावा. ज्या पाण्यामध्ये आपण डाळ आणि तांदूळ भिजवून घेतलं तेच पाणी हे दोन्ही जिन्नस मिक्सरला वाटून घेताना वापरावे. त्यामुळे इडली बॅटर छान फर्मेंट होतं. तर सुरुवातीला मी मिक्सरच्या जारमध्ये तांदूळ घालून अशा प्रकारे रवाळ वाटून घेतलेले आहेत. आता त्यानंतर मिक्सरच्या जारमध्ये उडदाची डाळ घालून ती देखील बारीक अशी वाटून घेऊयात. वाटत असताना गरजेनुसारच पाणी घाला. जास्तीचं पाणी घातलं तर इडली बॅटर हे पातळ होऊ शकतं आणि त्यामुळे देखील तुमची इडली इथे फसू शकते.
डाळ आणि तांदूळ वाटून झाल्यानंतर अशा प्रकारे 3 ते 4 मिनटं छान हे फेटून घ्यावं. फेटून घेतल्यामुळे बॅटरमध्ये हवा छान भरली जाते आणि त्यामुळे इडली छान जाळीदार आणि फ्लफी अशी होते. बॅटरमध्ये छान हवा भरल्यानंतर सध्या थंडी असल्यामुळे आरामात इडली बॅटर फर्मेंट होण्यासाठी 1.5 दिवस लागला जातो. थंडीच्या तुलनेने बाकीच्या सीझनमध्ये इडली बॅटर हे रात्रभरात छान फर्मेंट होते. आता झाकण लावून कमीत कमी मी 1.5 दिवस हे इडली बॅटर छान फर्मेंट करून घेणार आहे. इडली बॅटर फर्मेंट झालं नाही तरी देखील इडली ही हवी तशी अजिबात फुलत नाही. चला तर आता आपण उडपी स्टाईल सांबर रेसिपी पाहूया. त्यासाठी कुकरमध्ये 1.5 पळी तेल घालून त्यामध्ये 15 ते 20 मेथीदाणे, कढीपत्त्याची पाने, त्यानंतर शेवग्याच्या शेंगा, लाल भोपळा, उभा चिरलेला कांदा, टमॅटो आणि एक वांगं घालून ते देखील छान तेलामध्ये 3 ते 4 मिनिटे परतून घेते. आता ज्या मी सांबरसाठी भाज्या घेतलेल्या आहेत ना, त्या खूप जास्त बारीक न चिरता मोठ्या चिरून घ्याव्या, कारण की आपण कुकरमध्ये सांबार करत असल्यामुळे खूप जास्त बारीक चिरल्या तर भाज्यांचा पूर्णपणे गाळ होऊ शकतो. भाज्या परतून झाल्यानंतर 1 तासभर भिजवलेली 1 वाटी तूर डाळ घालून घेऊया. डाळ भिजवून घेतल्यामुळे लगेच मऊसर अशी शिजली जाते. त्यानंतर पाव चमचा हळद, पोह्याच्या चमच्याने 1 चमचा धने पावडर, 1.5 चमचा सांबर मसाला आणि 1.5 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. काश्मीरी लाल मिरची पावडर तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आमच्या घरामध्ये सांबर फारसा तिखट आवडत नसल्यामुळे मी काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे. तुम्ही तुमच्या तिखटानुसार कोणतीही मिरची पावडर घालू शकता. आता त्यामध्ये साधारणपणे 1.5 ग्लास गरम पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. सांबर तुम्हाला कितपत पातळसर हवा ना त्यानुसार पाण्याचं प्रमाण घालावं. काही तांत्रिक कारणामुळे सांबरमध्ये मीठ घालताना कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर झालेलं नाही. चवीप्रमाणे मीठ घालून आता आपण कुकरचे झाकण लावून मध्यम आचेवरती कुकरच्या 3 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. कुकरच्या 3 शिट्ट्या काढून कुकर हलकासा थंड झाल्यानंतर झाकण काढून घेऊयात. आता हलक्या हाताने मिक्सरने छान आपण हा सांबर घोटून घेतल्यामुळे छान एकजीव असा हा सांबर देखील होतो आणि सांबरला छान दाटसरपणा देखील येतो. कुकरमध्ये सांबर करताना भाज्यांचे मोठे तुकडे केले ना तर भाज्या अजिबात गाळ देखील होत नाही. सांबर घोटून झाल्यानंतर त्यामध्ये 1 तासभर पाण्यामध्ये भिजवून घेतलेली चिंचेचा कोळ घालून घेऊयात आणि त्यासोबतच 1 ते 1.5 चमचा गूळ देखील घालूयात. चिंच आणि गूळ घातल्यामुळे सांबरला खूप छान टेस्ट येते.
सांबार मला हलकासा घट्ट वाटत होता म्हणून मी अर्धा ग्लास अजून गरम पाणी ओतून घेतले. तेलामध्ये राई, कढीपत्ता आणि लाल सुक्या मिरच्या आणि थोडंसं काश्मीरी लाल मिरची पावडर घालून लगेच ही चुरचुरीत फोडणी सांबारवरती ओतून घेऊन व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. सांबारवरती अशा प्रकारे तडका दिल्यामुळे सांबारला खूप छान टेस्ट येते. तर अशा प्रकारे या ठिकाणी आज आपण 10 मिनिटात उडपी स्टाईल सांबार करून पाहिलेला आहे. तुम्ही देखील नक्की करून पहा आणि कसा झाला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर 1.5 दिवसानंतर ह्या ठिकाणी आपले बॅटर देखील छान फर्मेंट झालेले आहे. जाई पहा किती सुंदर अशी आलेली आहे का नाही. आता व्यवस्थित मिक्स करून आणि चवीप्रमाणे मीठ घालून आता आपण लगेच ह्या बॅटरपासून इडली करायला घेऊयात. अजिबात सोड्याचा वापर न करता देखील छान पांढरी शुभ्र आणि महत्त्वाचं म्हणजे जाळीदार अशी इडली होते. कधीकधी इडली केल्यानंतर ती खाली बसते किंवा हवी तशी फुलत नाही आणि महत्त्वाचं म्हणजे सोडा जरा तरी जास्त झाला ना ते इडलीवरती हलकासा लालसर असे रंग येतात. परंतु आज आपण जराही सोड्याचा वापर न करता छान फ्लफी अशी इडली बनवणार आहोत. इडली प्लेटला थोडंसं बटर लावून घेतल्यामुळे अलगद अशी इडली ही वाफवून झाल्यानंतर इडली प्लेटमधून निघाली जाते. आता नेहमी आपण ज्याप्रमाणे इडली वाफवून घेतो ना त्याप्रमाणे मध्यम आचेवरती आपण 12 मिनिटे इडली छान वाफवून घेऊयात. जास्त इडली वाफवून घेतली ना तरी देखील इडली खूप चिवट होते. 12 मिनिटांनंतर ह्या ठिकाणी पहा छान पांढरी शुभ्र अशी इडली तयार झालेली आहे. इडली प्लेट हलकीशी थंड झाल्यानंतर लगेच आपण त्यातून इडली काढून घेऊयात. आता तुम्हाला पाहूनच कळालं असेल की ती जाळीदार आणि कापसासारखी पांढरी शुभ्र अशी इडली तयार झालेली आहे. हाताने दाबून घेतली तरी देखील पुन्हा आहे त्या स्थितीत इडली येते. तर मी दाखवल्या पद्धतीने तुम्ही देखील एकदा हा स्पेशल तांदूळ वापरून ही इडली सांबर रेसिपी नक्की करून पहा आणि कशी झाली ना ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. मुलांच्या टिफिनला दिली ना तरी देखील इडली खाताना अजिबात घास देखील लागणार नाही. आणि अशा प्रकारे इडलीचे बॅटर तयार करून ठेवलं ना तर फ्रीजमध्ये आरामात 8 दिवस टिकले जाते, अजिबात खराब देखील होत नाही. इडली सांबारवरती मी थोडीशी गन पावडर घालून घेतलेली आहे. आता गन पावडरची रेसिपी मी आपल्या चॅनलवरती अपलोड देखील केलेली आहे, ती देखील जरूर पहा. आणि त्यासोबतच मी डिस्क्रिप्शनमध्ये देखील गन पावडरची रेसिपीची लिंक देत आहे. नेहमीप्रमाणे रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.